आणि आता आपण बघणार आहोत, चीन कोरोनाचा जन्मदाता असून त्यांच्यामुळेच अमेरिकेवर संकट ओढवल्याचा अमेरिकेचा आरोप आहे. आतापर्यंत चीनवर शाब्दिक अस्त्र डागणाऱ्या अमेरिकेनं आता थेट कारवाईला सुरुवात केली आहे. त्यामुळे चीनचं धाबं चांगलंच दणाणलं असून कोरोनाचा जन्मदाता चीन म्हणतोय, तो मी नव्हेच.
कोरोनाचा कहर सहन करणाऱ्या अमेरिकेच्या मनात चीनबद्दल जबरदस्त राग आहे आणि आता तो कृतीतूनही बाहेर पडतोय. अमेरिकेतील कोरोनाच्या प्रकोपाला चीनला जबाबदार धरत आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अत्यंत कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनसोबतचे संबंध तोडण्याची धमकी देताच प्रत्यक्ष कृतीलाही सुरुवात केली. चीनच्या स्टॉक मार्केटमधून अमेरिकी पेन्शन निधीची अरबो डॉलरची गुंतवणूक परत घेण्याची अमेरिकेनं घोषणा केली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही त्याला दुजोरा दिलाय. ट्रम्प प्रशासनाच्या या निर्णयानं चीनच्या स्टॉक मार्केटला मोठं नुकसान सोसावं लागू शकतं. एवढंच नाही तर अमेरिकेतील काही सिनेटर्सनी चीनवर निर्बंध लावणारं विधेयकच संसदेत मांडलं. हे विधेयक मंजूर झालं तर चीनला ते खूप महागात पडू शकतं, कारण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना यामुळे अनेक अधिकार मिळू शकतात. चीनची जबाबदारी निश्चित करण्यासाठी हे विधेयक आहे. विधेयकानं राष्ट्राध्यक्षांना अनेक अधिकार मिळणार आहेत. चीनच्या संपत्तीच्या जप्तीचा अधिकारही मिळेल, व्हिसा रद्द करण्याचाही अधिकार मिळेल, तर प्रवासासंबंधी निर्बंध घालण्याचे अधिकारही मिळू शकतात. याच दरम्यान सिनेटर थॉम टिलिस यांनी 18 सूत्री प्रस्तावच दाखल केलाय, ज्यामध्ये चीनची जबाबदारी निश्चित करण्याचा उद्देश आहे. या 18 सूत्री प्रस्तावात भारतासोबतचे सैन्य संबंध वाढवणं हा सुद्धा या योजनेचा भाग आहे. अमेरिकी सिनेटर्सच्या म्हणण्यानुसार चायनीज कम्युनिस्ट पार्टीने कोरोनाबद्दलची माहिती लपवली नसती तर कोरोना अमेरिकेपर्यंत पोहोचलाच नसता. चीनने आंतरराष्ट्रीय समुदायाला वुहानमधील प्रयोगशाळेत जाण्याची परवानगी द्यायला नकार दिला, तर चीनवर दबाव वाढवला गेला नाही तर चीन कधीच कोरोनाच्या तपासाला सहकार्य करणार नाही. दरम्यान कोरोना व्हायरसच्या फैलावाला जबाबदार असल्याच्या आरोपाचं चीननं खंडन केलंय. व्हायरस चीनमधील वुहानच्या प्रयोगशाळेतून पसरल्याचं सांगत लोकांचे लक्ष वळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं चीनचं म्हणणं आहे. चीनच्या विदेश मंत्रालयातील प्रवक्ते झाओ लिजियांग यांनी हे आधीच स्पष्ट केलंय.
की चीनने वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला कोरोनाबद्दलची माहिती सर्वात आधी दिली होती. याचा अर्थ असा होत नाही की कोरोनाचा जन्म वुहानमध्ये झाला. आम्ही कुठलीही गोष्ट लपवलेली नाहीये, त्यामुळे कोणतीही गोष्ट लपवण्याची आम्ही परवानगी देतही नाही. काल परवापर्यंत अमेरिका आणि चीन या दोन महासत्तांमध्ये सुरू असलेलं वाकयुद्ध आता संघर्षाच्या वळणावर येऊन ठेपलंय. अमेरिकेनं चीनला दोषी ठरवत पहिलं कठोर पाऊल उचललंय. त्यामुळे आता चीनकडून त्याला कसं आणि काय प्रत्युत्तर मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, News18 Lokmat.
यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.